श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत मित्रांनो नवरात्रोत्सव म्हणजे साक्षात शक्ती देवतेचा उत्सव देवीच्या विविध श्लोक मंत्र पाठ यामध्ये श्री दुर्गा सप्तशती विशेष महत्त्वाचे मानले गेले आहे अनेक भाविक नवरात्रातील प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशती पठण करतात नवरात्रात दुर्गा सप्तशती पठण करणे विशेष शुभ फलदायक मानले गेले आहे दुर्गा सप्तशती म्हणण्यासाठी किमान तीन तास लागतात मात्र धावपळीच्या आणि धक्काधक्कीच्या जीवनात इच्छा असूनही संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करणे शक्य होत नाही तेव्हा काळजी करू नये यावर एक सोपा उपाय सांगितला आहे जेणेकरून संपूर्ण दुर्गा सप्तशती पठणाचे पुण्य लाभू शकेल नेमके काय करावे ते आता आपण जाणून घेऊया या देवी सर्व शक्ती शक्तीरूपेन संस्थिता नमतसे नमस्तसे नमस्तसे नमो नम नवरात्रोत्सव म्हणजे साक्षात शक्ती शक्तिदेवतेचा उत्सव शक्तीची निरनारी रूपे आपल्याकडे परंपरेने पुजली जातात दुर्गादेवीच्या उपासना आराधना नामस्मरण जप करण्यासाठी शारदीय नवरात्रोत्सवाचा कालावधी अतिशय शुभ आणि पुण्यफलदायी मानला गेला आहे नवरात्रात केलेले दुर्गादेवीचे पूजन सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे नवरात्राच्या संपूर्ण नऊ दिवसात नवदुर्गेचे नवरूपांचे पूजन केले जाते अनेक ठिकाणी आपापले कुळाचार कुळधर्म प्रथा पद्धती परंपरा यानुसार विशेष व्रताचरण केले जाते मित्रांनो अनेक भाविक नवरात्रातील प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशती पठण करतात नवरात्रात दुर्गा सप्तशती पठण करणे विशेष शुभ आणि पुण्यफलदायक मानले गेले आहे दुर्गा सप्तशती म्हणजे एक आहे मित्रांनो दुर्गा सप्तशती देवीचे चरित्र वर्णन करणारा ग्रंथ आहे या ग्रंथात तेरा अध्याय असून तो तीन भागात विभागण्यात आला आहे दुर्गा सप्तशतीमधील प्रत्येक अध्यायात भगवती देवीचा महिमा महती, महात्मे आणि देवीच्या स्वरूपाविषयी वर्णन करण्यात आले आहे मित्रांनो दुर्गा सप्तशतीच्या पहिल्या भागात मधु केट वधकथा मध्यक्रमात महिषासूर सहार आणि उत्तरार्धात शुंभ निशुंभ वध तसेच देवीकडून सुरत आणि वैश्य यांना देण्यात आलेल्या वरदानाविषयी विस्तृत माहिती देण्यात आली आहे दुर्गा सप्तशतीचे पुण्य कसे मिळेल धावपळीच्या जीवनात संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करणे शक्य होत नाही मात्र यावर एक सोपा उपाय असून कमी वेळामध्ये दुर्गा सप्तशतीचे पूर्ण पुण्य मिळू शकते सर्वप्रथम कवच किलक व अर्गला स्तोत्र म्हणावे यानंतर कुंजिका स्तोत्राचे पठण करावे असे केल्याने संपूर्ण दुर्गा सप्तशती म्हटल्याचे पुण्य प्राप्त होऊ शकते असे सांगितले जाते एका पौराणिक कथेनुसार महादेव शिवशंकरांनी पार्वती देवीला या उपायाबाबत सांगितल्याचे म्हटले जाते महादेव शिवशंकर व पार्वती देवी संवाद आता पाहू हो। पुराणातील एका कथेनुसार महादेव शिवशंकर आणि माता पार्वती यांच्यातील एका संवादादरम्यान शिवाने पार्वती देवीला दुर्गा सप्तशती पाठाचे संपूर्ण पुण्य कसे मिळवावे याबाबत सांगितले कुंजिका स्तोत्र पठन केल्यास दुर्गा सप्तशतीचे पुण्य प्राप्त होऊ शकते मात्र कुंजिका स्तोत्राचा सिद्ध मंत्राचा वापर कधीही कुणाचे अहित करण्यासाठी करू नये अन्यथा त्या व्यक्तीचे नुकसान होते कुंजिका तोत्रासह कवच किलक व अर्गला स्तोत्र म्हणावे मात्र नेमून दिलेल्या क्रमानेच पठण व्हावे असे सांगितले जाते अशा प्रकारे स्तोत्र पठण केल्याने तुम्हाला संपूर्ण दुर्गा सप्तशती पठण केल्याचे पुण्य मिळेल धन्यवाद श्री स्वामी समर्थ